नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की बाहीला जोड कसा द्यायचा. बाही जर तुम्हाला जोडायला कमी पडत असेल तर कशा प्रकारे तुम्ही बाहीला जोड देऊन पूर्ण बाही परफेक्ट अशी बाही बनवू शकता. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल असं बघणार आहोत. तर इथे बघा, मी bahi cutting करून घेतलेली आहे आणि bahi cutting कशी करायची याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे तुमच्यासोबत. आणि इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे याचे आपण कटिंग पेपर कटिंग पासून पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. 34 साईजचा हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे आणि याचा आपण पायपिंगचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. एकदम परफेक्ट, म्हणजे जे नवीन शिवणारे किंवा शिकणारे आहेत ना त्यांच्यासाठीच आपण ही सिरीज चालू केलेली आहे. तर अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की गोल गळ्याला परफेक्ट अशी पायपिंग कशी करायची. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की चेक करा. तर बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो की बाहीला आता साईडला आपल्याला इकडे बाहीला जॉईंट द्यायचा आहे तर तो कशा प्रकारे द्यायचा किंवा जोडताना बाही कमी पडते, तर मी ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, ही बाही मी कट करून घेतलेली आहे. आता हा जो आपला मेन ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना, तर इथे बघा साईडला कमी पडतोय, तर या ब्लाऊजला आपल्याला साईडला जॉईंट द्यायचा आहे. तर इथे बघा, इकडच्या साईडला पण एवढा कमी आहे आणि इकडच्या साईडला पण कमी आहे. तर ब्लाऊज आपण जेव्हा पण आपल्याला जॉईंट द्यायचा असतो ना बाहीला, त्यावेळेस एकाच साईडला कधी जॉईंट द्यायचा नाही, दोन्ही साईडला सेम सेम आपल्याला जॉईंट द्यायचा. म्हणजे इकडे एवढा दिला 2 इंचचा तर इकडच्या साईडला पण तेवढाच द्यायचा. त्याने काय होतं सांगा, जर आपण एका साईडला जॉईंट दिला तर एका साईडचा जॉईंट आपला दिसतो आणि एक साईडला जॉईंट नसतो, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही, एका साईडचा जॉईंट आपला पूर्ण दिसतो. तर त्याच्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला जॉईंट द्यायचा, म्हणजे तो आपला फिटिंगमध्ये जातो. तर चला आता आपण जॉईंट कसा द्यायचा ते बघूया. तर सगळ्यात अगोदर बघा, हा जो बंद भाग आहे तो आपण इथं कट करून घेऊया. आणि असा ठेवायचा, हा सरळ भाग आहे आणि हा उलटा आहे ना, तर हा पण असा सरळ करून ठेवायचा, नाहीतर जॉईंट पण आपले उलटे सुलटे होऊ शकतात. आता ह्याला सरळ उलटी बाजू आहे म्हणून ठीक आहे, पण काही काही कपड्यांना सरळ उलटी बाजू नसते त्यावेळेस समजत नाही, पण आपण शेपनुसार कट केलेला असतो की पुढचा भाग पाठीमागचा भाग. मग अशा वेळेस काय होतं ना, पुढचा आणि दोन्ही पण जे असतात ना ते एका साईडचे जोडले जातात, त्यावेळेस प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे ठेवताना असं समोरासमोर ठेवायचा. तर इथे बघा, दोन्ही पण एकावर एक टाकले की बघा दोन्ही पण पार्ट आपले सरळ बाजूला सरळ असे आले पाहिजेत. हां, तर एक पार्ट मी असा साईडला ठेवून देते आणि या पार्टला मी तुम्हाला जोड कसा द्यायचा ते मी सांगते.
तर इथे बघा ब्लाऊज पीस कटिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला जे कपडा शिल्लक राहतो ना तेच आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण जो पाठीमागं गोल गळा कट केलेला होता त्याच्यातला हा कपडा शिल्लक राहिलेला आहे, तर तोच कपडा मी इथं जोड देण्यासाठी घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर सरळ करून घेते. आणि इथे बघा आपल्याला जॉईंट किती द्यायचा आहे, तर आपल्याला एवढा जॉईंट द्यायचा आहे उंचीला. हां, तर बरोबर तेवढा आपल्याला इथं कट करून घ्यायचं. तुम्ही असंही डायरेक्ट मोजून घेऊ शकता, असं ठेवायचं आणि डायरेक्ट त्याच्यानुसार इथं कट करून घ्यायचं. तर सेम याच प्रकारचे आपल्याला दोन पार्ट काढायचे आहेत, कारण एका बाहीला आपल्याला दोन जोड द्यायचे, एक इकडच्या साईडला आणि एक इकडच्या साईडला, आणि ह्या बाहीला पण असेच दोन जोड द्यायचे. म्हणजे टोटल आपल्याला किती पार्ट काढायचे आहेत, असे चार पार्ट काढायचे. तर इथे मी जरा वेळ हा साईडला ठेवते आणि सेम असेच अजून दोन पार्ट काढून घेते. तर इथे बघा मी अजून हा दुसरा कपडा घेतलेला आहे आणि सेम याच पद्धतीने अजून दोन भाग काढून घेते. आणि व्हिडिओ तुम्ही स्किप करत जाऊ नका. काय होतं ना, मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगते, पण तुम्ही व्हिडिओ स्किप करत करत जाता, तुम्हाला वाटतं मला हे येतं, पण कधी कधी काही पॉईंट असे असतात की आपल्याला त्या व्हिडिओमध्ये एखादा जरी पॉईंट शिकायला मिळाला ना तरी ते खूप असतं, कारण कधी कधी तोच पॉईंट मिस होऊन जातो, मग आपल्याला समजत नाही नेमकं की काय करायचं ते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप करत जाऊ नका, अगदी डिटेल वाईज बघत जा. जेव्हा वेळ असेल तेव्हाच बघा, पण एकदम डिटेलमध्ये बघत जा. तर इथे बघा आता चार आपण इथं जोड काढलेले आहेत बाहीला द्यायला, त्यातले दोन साईडला ठेवूया आणि दोन कसे जोडायचे ते दाखवते तुम्हाला. तर ही आहे आपली बाहीची सरळ बाजू. तर सरळ बाजूला ठेवताना आपला जो हा ब्लाऊज पीसचा सरळ भाग आहे ना तो याच्यावर ठेवायचा, म्हणजे वरची बाजू कोणची ती उलटी बाजू आणि सरळ बाजूला ही सरळ बाजू. तर ही बघा अशा प्रकारे ठेवायची आणि आपल्याला इथून आता शिलाई मारून घ्यायची आहे. तर दाब शिलाई मारून झाली. वरच्या साईडला एक्स्ट्रा असला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त खालच्या साईडला आपल्याला असं सरळ करून घ्यायचं आहे.
ओके, आता सेम याच पद्धतीने आपण इकडच्या साईडला पण जॉईंट देऊया. आता बघा इकडच्या साईडला जॉईंट देताना मी अशी सरळ बाही ठेवली. आता इकडच्या साईडला जॉईंट देताना आपल्याला ही बाजू खालच्या साईडला जाते. ओके, तर आता ही सरळ बाजू आहे, तर आपली ह्याची पण सरळ बाजू कोणती, ही सरळ बाजू आहे, तर ही सरळ बाजू याच्यावर ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून झाली, याला पण असं पलटी करायचं आणि याच्यावर दाब शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघा एका बाहीला जॉईंट देऊन झाला. सेम याच पद्धतीने मी या बाहीला पण जॉईंट देते. तर इथे बघा आता दोन्ही बाहीला आपले इथं जॉईंट देऊन झालेले आहेत. तर इथं बघा मी असे ठेवून घेते दोन्ही पण. आता सेम यात समजा तुम्हाला बाही समजा कटिंग करताना बाहीला कपडा कमी पडत असेल, बाहीला जॉईंट द्यायचा असेल तर सेम याच पद्धतीने अस्तरला पण तुम्हाला जॉईंट द्यायचा आहे. जर कमी पडत असेल तर, नसेल पडत तर ठीक आहे, पण जॉईंट द्यायचं जरी असेल तरी सेम याच पद्धतीने तुम्हाला जॉईंट द्यायचा आहे. आता बाही तुमची एकसारखी होऊ नये म्हणून काय करायचं, तर इथे बघा हे जे आपली अस्तरची बाही आहे, आता आपण हा सरळ ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलाय ना, त्याच्यावर आपण अशी बाही ठेवून घ्यायची. आणि बाही ठेवताना तर अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, बाहीचा आपल्याला हे जे जोड दिलाय ना ते जोडावर जोड असा ठेवायचा आणि ह्याचा मध्य काढून घ्यायचा. म्हणजे तुम्ही एका साईडला जर बाही जोडायला चालू केली तर परत तुमचं जॉईंट एका साईडला दिसू शकतो, म्हणून बरोबर आपल्याला इथं बाहीचा मध्य काढायचा आहे. तर इथे बघा दोन्ही पण बाहीचा इथं आपल्याला मध्य काढून घ्यायचा, म्हणजे जी बॉर्डर आहे ती दोन्ही साईडला आपली एकसारखी लागली जाते आणि हा जो प्लेन कपड्याचा भाग आहे तो बरोबर फिटिंग मध्ये जातो, तो दिसत नाही. ओके, तर इथे बघा दोन्ही बाहीचं मी इथं मध्य काढून घेतलेले आहेत. ओके, तर इथे बघा आता बाही ठेवताना आपल्याला हे जे अस्तरची बाही आहे याचा पण आपल्याला इथं मध्य काढून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही इथं छोटासा कात्रीने कट पण मारू शकता.
ओके, तर ह्या आता मध्य काढून घेतला. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला ही बाही याच्यावर अशी ठेवायची. ही जी आपण दोन्ही निशाण केलेले आहेत ना, ते दोन्ही पण असे एकावर एक आली पाहिजेत. त्याच्यानंतर ही बाही उचलायची. आता हा वरचा भाग आहे तो असा उचलायचा आणि बरोबर याच्यावर असा ठेवायचा, म्हणजे दोन्ही पण बाही आपल्या एकसारख्या तयार होतात. समजलं? आणि ह्याची पण ही जी मध्ये आपण निशाण केलेलं आहे ते दोन्ही असे एकावर एकच आले पाहिजेत, म्हणजे जॉईंट जे आहेत ते दोन्ही साईडला आपल्याला इक्वली शिल्लक राहतात. समजलं? आता आपण याला शिलाई मारून घेऊया. इथे बघा हे पॉइंट असे जुळवायचे आणि इथं आपल्याला 3 लाईन एवढी शिलाई मारून घ्यायची आहे. हवं असेल तर तुम्ही इथे एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना तो कट करून टाकू शकता, कट करून. इथे बघा आपण शिलाई मारून घेऊया. आता एक शिलाई मारून झाली, त्याच्यानंतर अस्तर असं पलटी करायचं. पलटी केल्याच्या नंतर इथे बघा आपल्याला किनारीला एकदम इथं दाब शिलाई मारून घ्यायची. इथे बघा दाब शिलाई मारून झाली. त्याच्यानंतर ही असं पकडायचं, जिथं आपण शिलाई मारली ना तिथं असं पकडायचं, अस्तर आतल्या साईडला पलटी करायचं आणि असं थोडंसं हलकंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे बाही व्यवस्थित जे आहे ते सेट होते. ओके, आता इथं प्रेस करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला परत एकदा याला दाब शिलाई मारायची. ओके, बघा एकदम परफेक्ट फिनिशिंग मध्ये पूर्ण पुढच्या साईडने पाठीमागच्या साईडने एकदम परफेक्ट अशी आपल्या बाहीला फिनिशिंग आलेली आहे. आता हे झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे बघा पूर्ण अस्तरची ही चारी साईड आहे ना, इथे शिलाई मारायची आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. ओके, तर इथे बघा आता पूर्ण बाही आपली इथं कटिंग करून झालेली आहे. आता अशी व्यवस्थित फोल्ड करायची.
व्यवस्थित ठेवायची आणि इथे एक नॉच मारून घ्यायचा जो की आपला बाहीचा मध्य आहे. ओके, इथे बघा अशा प्रकारे इथं नॉच मारून घेतला म्हणजे आपल्याला बाही जोडताना समजतं आपल्याला इथून बाही जोडायची आहे. तर मी इथं एक बाही तुम्हाला जोडून दाखवते. तर आता जोडायच्या अगोदर आपल्याला काय लक्षात घ्यायचंय की ही कुठली साईड आहे आणि ही कुठली साईड आहे. असं जे नवीन शिकणारे असतात त्यांना असं बघितलं की लगेच नाही समजत की पुढची साईड कोणची आणि पाठीमागची साईड कोणची. तर बाही अशी फोल्ड करायची. आता फोल्ड केल्याच्या नंतर ही बघा हा जो भाग आहे तो मोठा आहे, पाठीमागचा दिसतोय, हा जो पार्ट आहे तो मोठा आहे. हा जो मोठा पार्ट असतो तो असतो आपला बॅक साईडचा, कुठला असतो हा आहे बॅक साईडचा. आणि हा जो कमी आहे तो आहे आपला फ्रंट साईडचा, म्हणजे हा जो कमीवाला आहे तो आहे आपला फ्रंट साईडचा पुढचा आणि हा जो आहे तो आपला बॅक साईडचा. मग आता बाही जोडताना आपल्याला आता बॅक साईडला बॅक साईडच आली पाहिजे, म्हणजे हा आहे आपला पाठीचा भाग जो पाठीमागचा आपला ब्लाऊजचा. आता ह्याला आपल्याला हा बॅक साईडच आला पाहिजे. ओके, तर इथे बघा हा बॅक साईड आणि हा पण बॅक साईड. तर इथे आता शोल्डरची हा जो आहे तो आपला मध्य आहे. ओके, तर मग त्याच्यानंतर हा जो आपण कट मारलाय ना तो बरोबर इथे ठेवायचा. समजत नसेल, डायरेक्ट जोडायला जमत नसेल तर अशी पिन लावून ठेवायची, म्हणजे जो आपला मधला भाग आहे तो इकडे तिकडे सरकत नाही. त्याच्यानंतर इथे बघा असं बोट ठेवून चेक करायचं, कारण प्रत्येकालाच असं मधून बाही जोडायला एकदम कम्फर्टेबल नसते, तर त्याच्यामुळे असं मध्ये पिन लावून ठेवायची. त्याच्यानंतर बोटाने असं बाही चेक करायची आपली बाही बरोबर आहे का ते. इथे बघा अशा प्रकारे चेक केली आणि नंतर आपल्याला शिलाई मारायची आहे. तर बघा मधोमध आपल्या जागेवरच आहे ना, त्याच्यामुळे काय होतं आपली बाही जी आहे ना ते एकदम परफेक्ट अशी बसते, अजिबात पुढे मागे किंवा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की शोल्डरची जी शिलाई आहे ती पुढे येते. तर अशा आपण जर फिटिंग करताना आणि बाही जोडताना एक गोष्ट लक्षात ठेवली ना, आपल्या शोल्डरची ही जी लाईन असते ना ती पुढे अजिबात येत नाही. तर आता आपण ही पिन काढून घेऊया आणि ते बघा आता याला फिटिंग करून घेऊया. आता एक शिलाई मारली, परत ह्याच्यावरच आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना हा जो आतला कपडा आहे ना साईडला काढायचा.
आता बाही जोडून झाली आपली. हा जो एक्स्ट्राचा थोडासा कपडा आहे ना, तर इथं आपण असा कट करून टाकायचा. ओके, तर त्याच्यानंतर आपल्याला बाहीची फिटिंग करायची. तर याचा नेक्स्ट व्हिडिओ जो असेल तो तुम्हाला एकदम परफेक्ट अशी बाहीची फिटिंग कशी करायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कारण एकाच व्हिडिओत सगळं सांगितलं तर तुम्ही पण कन्फ्यूज होता आणि तुम्हाला पण जे सांगितलेलं आहे ते व्यवस्थित लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला एकदम परफेक्ट अशी फिटिंग कशी करायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण आपण जे ही बिगिनरसाठी सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला जे सर्व छोटे छोटे टिप्स असतात ना, जे कोणी म्हणजे क्लासमध्ये सुद्धा एवढं सांगत नाही एकदम डिटेलमध्ये, ते मी तुम्हाला अगदी फ्रीमध्ये सांगते. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ अगदी स्किप न करता बघत जा, फक्त एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला पण सगळं समजेल आणि इझिली तुम्ही ब्लाऊज शिवायला शिकाल, तेही अगदी न चुकता आणि एकदम परफेक्ट असे फिटिंग सहित. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत.